बायोस्टँड इंडिया लिमिटेड मुंबई या कंपनीतर्फे दहावीच्या गुणवंत शेतकऱ्यांच्या मुलांचा सत्कार करण्यात आलाय. शेतकरी कुटुंबातील गुणवंत दहा विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत देत हा सत्कार झालाय. शेतकऱ्यांच्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचे काम या कंपनीने केले. वर्षभर औषध विकणाऱ्या जिल्ह्यात अनेक कंपन्या आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे म्हणून आर्थिक मदतीसह गुणगौरव सत्कार करणारी बायोस्टँड इंडिया कंपनी करत असलेल्या कामाचे कौतुक जिल्ह्यात होत आहे. बायोएन्झाईम प्रगती स्कॉलरशिप वितरणाचा कार्यक्रम नूतन विद्यालय बहाडोली येथे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी सेवा केंद्र मनोर यांचे मालक व बायोस्टँड कंपनीचे वितरक संदीप घोलप यांनी भूषवले, तर प्र-, प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धी ॲग्रो सेंटर विक्रमगडचे मालक व कंपनीचे वितरक प्रशांत पाटील, गैलाई कृषी सेवा केंद्र मनोर यांचे मालक संजय पाटील, कंपनीचे विभागीय व्यवस्थापक आदेश मदन पाटील, बहाडोली ग्रामपंचायतचा सरपंच सुनीता पाटील, उपसरपंच राहुल पाटील, पोलीस पाटील कल्पेश पाटील, शाळेचे शिक्षक, पालक वर्ग, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. गरीब शेतकरी कुटुंबातील होतकरू मुलांना दोन हजार पाचशे रुपये असे एकूण दहा विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयांची मदत करून त्यांना पुष्पगुच्छ, शाळ व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कंपनीचे विभागीय व्यवस्थापक आदेश पाटील यांनी कंपनी दरवर्षी स्कॉलरशिप, आर्थिक मदत, मार्गदर्शन अशा विविध उपक्रमांचे मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते. या कार्यक्रमामध्ये पालघर धुकटन गावाचे उत्कृष्ट शेतकरी म्हणून दिलीप बाळकृष्ण पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक प्रमोद सोगले यांनी केले.